दहावीचा निकाल लागल्यानंतर आता सर्वांचं लक्ष लागलंय ते म्हणजे अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेवर. यंदाची केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू झाली असून विद्यार्थ्यांसाठी आज आणि उद्या सराव सत्र ठरवण्यात आलंय. विशेष म्हणजे यंदा राज्यभरातील कोणत्याही महाविद्यालयात प्रवेश घेता येणार असून त्यामुळे विद्यार्थ्यांना संधी अधिक आणि स्पर्धा कमी असणार आहे. दहावीचा निकाल लागल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं ते उत्तम महाविद्यालयात प्रवेश मिळवण्याचं. याच पार्श्वभूमीवर अकरावीची केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. आज आणि उद्या म्हणजे वीस मे सायंकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र ठेवण्यात आले. या सत्रात विद्यार्थी अर्ज कसा भरायचा, त्यात काय काळजी घ्यायची याचा सराव करू शकतील. परंतु लक्षात ठेवा, या सराव सत्रात भरलेली माहिती वीस मेच्या मध्यरात्री हटवली जाणार आहे. एकवीस मे पासून प्रत्यक्ष नोंदणी आणि पसंतीक्रम भरायची प्रक्रिया सुरू होईल. अठ्ठावीस मे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही नोंदणी करता येणार आहे. त्यानंतर तीस मे रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर केली जाईल. एकतीस मे ते एक जून दरम्यान हरकती व दुरुस्ती करता येतील. अंतिम गुणवत्ता यादी तीन जून रोजी सायंकाळी चार वाजता जाहीर होईल. पाच जूनला प्रवेश वाटप केलं जाईल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी सहा ते बारा जून दरम्यान प्रवेश निश्चित करायचा आहे. यासाठी सकाळी अकरा ते सायंकाळी सहा या वेळेत महाविद्यालयात जाऊन आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील. पहिली पसंती मिळाल्यास प्रवेश घेणं बंधनकारक आहे. चौदा जून रोजी दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागांची यादी जाहीर होणार आहे. या वर्षीपासून पहिल्यांदाच राज्यभरातील कोणत्याही महाविद्यालयात प्रवेश घेता येईल. यामुळे विद्यार्थ्यांसाठी संधीचं क्षेत्र अधिक विस्तारले. राज्यातील एकूण प्रवेश क्षमता वीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे चोपन्न इतकी आहे. यामध्ये विज्ञान शाखेसाठी आठ पूर्णांक बावन्न लाख, वाणिज्य शाखेसाठी पाच पूर्णांक चाळीस लाख आणि कला शाखेसाठी सहा पूर्णांक पन्नास लाख इतक्या जागा आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचा यंदा सत्त्याण्णव पूर्णांक बावन्न टक्के निकाल लागलेला असून बावन्न हजार तीनशे चौऱ्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तर जिल्ह्याची एकूण प्रवेश क्षमता सहासष्ट हजार दहा इतकी आहे. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळण्याची शक्यता जवळपास निश्चित आहे.